पप्पा, गावात कधी जायचं आहे हो?
मोये मोये.
सांगा की सरळ.
मोये मोये.
असं काय?
दीदी, आपण व्हिडिओ तयार करूया.
मोये मोये.
ए, काय असलं ते सरळ सांगते.
आता कसं वाटतंय?
No, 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 no.
पप्पा, मी तुम्हाला एक विचारू?
विचार की दीदी.
रावणाला अशी एक कला येत होती की आतापर्यंत कुणालाच जमली नाही.
कोणती ग दीदी?
रावण आहे का नाही, समूहगीत एकटाच म्हणत होता.
No, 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 no.
दीदी, तू शाळेला उशिरा का जातेस ग?
पप्पा, मी लवकर गेलो की नाही पहिल्या बेंचवर बसवत्यात आणि तिथं टीचर सगळं बघत्यात माझं लिहित्यालं, म्हणून मी उशिरा जातोय आणि शेवटच्या बेंचवर बसतोय.
No, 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 no.
असं विचार करत बसण्यापेक्षा चार चौघात बसा जावा की.
हा, चार चौघात बसली की शिव्या देऊन घरात बोलवतीस की.
No, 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 no.
लग्ना अगोदर दररोज तिळावलं प्रेम वाढत जाते आणि लग्नानंतर दररोज तिळावलं प्रेम कमी होत जाते.
No, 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 no.